नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, आपली भारतभूमी ही खरोखरच महान आहे. आपली भारतभूमी ही वीरांची भूमी आहे, थोर सुपुत्रांची भूमी आहे, महापुरुषांची भूमी आहे. आपली संस्कृती ही खरोखरच महान आहे. त्यामुळेच आपल्या संस्कृतीचा अभिमान आपण राखला पाहिजे, तिचा आदर केला पाहिजे. आपल्या संस्कृतीला जगामध्ये अग्रगण्य स्थान दिलं जातं, कारण आपली संस्कृती ही वैशिष्ट्यपूर्ण आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीची आहे. त्यामुळेच आपण तिला जपलं पाहिजे. आपली संस्कृती जपण्याकरिता आपण विविध प्रकारचे सण आपल्या देशामध्ये साजरे करत असतो. हे सण आपण अगदी उत्साहात व आनंदात मनमुरादपणे साजरे करतो. आत्ताच आपण होळी म्हणजेच त्याला शिमगा असं देखील म्हणतात, ही होळी आपण अत्यंत आनंदात साजरी केली. आणि आता येणारा जो सण आहे तो सण म्हणजेच पाडवा. हा सण देखील आपण अगदी भावपूर्ण श्रद्धेने मोठ्या उत्साहात साजरा करतो. कारण या सणाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या सणाच्या दिवशीच आपल्या मराठी, हिंदी तसेच दक्षिण भारतातील विविध राज्यांच्या नववर्षाची सुरुवात होते आणि म्हणूनच या दिवशी आपण आपल्या नववर्षाचा अभिमान बाळगण्यासाठी हा सण मोठ्या थाटामाटाने साजरा करतो. आता आपल्या मनामध्ये हा प्रश्न उद्भवला असेल, जगामध्ये एक जानेवारीला आपण नववर्ष साजरं करतो, पण आपल्या कॅलेंडरचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे ज्यामुळे आपण आपलं नवीन वर्ष पाडव्याला साजरं करतो? तर हे जाणून घेण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल. तर चला, या व्हिडिओला आपण कुठल्याही प्रकारचा उशीर न लावता पाडव्याचा संपूर्ण इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्र हो, आपल्याला जर पाडव्याचा इतिहास जाणून घ्यायचा तर आपल्याला जावं लागेल ते दोन हजार वर्ष मागे. मित्र हो, ही गोष्ट आहे एका पराक्रमी, परमप्रतापी, शूर, साहसी, धाडसी व दुर्दम्य साहस असलेल्या राजाची. हा राजा म्हणजेच सातवाहन घराण्यातील प्रतिष्ठित राजा गौतमीपुत्र सातकर्णी. सातवाहन हे आपल्या नावामागे आपल्या वडिलांच्या ऐवजी आईचे नाव लावायचे. म्हणूनच तर आपण सातवाहनांच्या राजांचा विचार केला तर आपण त्यांना गौतमीपुत्र सातकर्णी, यश यज्ञश्रीपुत्र सातकर्णी अशा नावांनी ओळखतो.
पूर्वी सातवाहन साम्राज्य हे दक्षिण भारतात विस्ताराने पसरलेले होते आणि पूर्वी खूप परकीय आक्रमण व्हायचे. परकीय आक्रमणांचा थैमान खूप वाढला होता आणि त्यातच एक सातवाहन साम्राज्यावर झालेलं आक्रमण म्हणजेच शक, ज्यांना आपण कुशाण असं देखील म्हणतो. सातवाहनाने हे आक्रमण परतवून लावले आणि कुशाणांचा पराभव केला आणि याच आपल्या पराक्रमाची खूण किंवा आठवण म्हणून त्याने ईसापूर्व अठ्याहत्तर साली नवीन वर्ष चालू केलं आणि यालाच नाव दिलं शालिवाहन कालगणना. आता आपल्या मनामध्ये प्रश्न पडला असेल, नेमकं शालिवाहन कालगणना म्हणजे काय? हा राजा तर सातवाहन होता आणि याने याला शालिवाहन असं नाव का दिलं? तर याचंही उत्तर आपण जाणून घेऊयात. सातवाहन हा शब्द मूळचा प्राकृत भाषेतील आणि त्यालाच संस्कृतमध्ये शालिवाहन असं म्हणतात. म्हणून या गौतमीपुत्र सातकर्णीने आपल्या पराक्रमाची खूण जपण्याकरिता शालिवाहन ही कालगणना चालू केली आणि आपल्या शालिवाहन कालगणनेनुसारच याला मराठी वर्षाला आपण शक किंवा शके असं म्हणतो. याचा शकांच्या पराभवाशी किंवा कुषाणांच्या पराभवाशी काहीही संबंध नाही आहे. आता शके एकोणावीसशे शेहेचाळीस चालू आहे आणि येत्या इंग्रजी वर्षानुसार तीस मार्चला आणि मराठी वर्षानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला नवीन वर्षाची सुरुवात होते आणि तेव्हा चैत्र शुद्ध प्रतिपदा शके एकोणीसशे सत्तेचाळीस आपण साजरं करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना येत्या आपल्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपलं नवीन वर्ष अगदी आनंदात जावो, आपल्याला आपली स्वप्न पूर्ण करता येवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या व्हिडिओला पूर्णविराम देतो. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्याला जर अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि आपल्याला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवा आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.